Mother's किचनमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मिक्स डाळीचा ढोकळा पाहणार आहोत, जो की अतिशय पौष्टिक असा आहे आणि सर्वांनाच आवडेल तो असा ढोकळा. तर आपण आता हे प्रमाण घेणार आहोत. दोन वाटी तांदूळ घेणार आहोत. दोन वाटी तांदूळ, एक वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, पाव वाटी मूग डाळ आणि एक वाटी पोहे घेणार आहोत. आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेणार आहोत दोन तीन पाण्याने. आता हे दोन तीन पाण्याने धुवून घेतलं आपण. त्याला आता पाणी घालून आठ तास झाकून ठेवणार आहोत. आपण भिजू घातले होते डाळ तांदूळ, हे बघा कसे भिजले छान. आणि मी राशनचे तांदूळ वापरलेले आहेत, तुम्ही दुसरे कोणते पण वापरू शकता. आता आपण याला मिक्सरमधून काढणार आहोत. थोडं पाणी घालायचं याच्यामध्ये. आता काढून घेऊ आपण मिक्सरमधून. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. अजून आठ तास याला झाकून ठेवायचं. आठ तास झालेत, आपलं पीठ तयार झाले. पहा किती छान तयार झाले आपलं पीठ. आता आपण ढोकळा करायला घेणार आहोत. तर मिक्स डाळीचा ढोकळा असल्यामुळं त्याला छान खमंगपणा यावा म्हणून आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा पंधरा, तीन चार मिरच्या आहेत त्याचे तुकडे करून घेतले. आपण याला बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. आपलं तयार झाली पेस्ट, थोडी आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. यामध्येच आपण पालक थोडंसं टाकून मिक्सरमधून बारीक करणार आहोत. हे पालकची पेस्ट आपण करून घेतली बारीक आत्ताच. आता हे दोन भांड्यामध्ये मी सारण काढलं तर मला दोन कलरचा ढोकळा करायचा आहे. तर आपण ही पालक प्युरी केलेली आहे, तर ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. ही लसण आणि मिरचीची पेस्ट आहे. पालक याच्यामुळे टाकला की आपल्याला याचा हिरवा रंग येईल आणि याच्यात हळद टाकणार आहोत, याचा पिवळा रंग येतो. तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं याच्यामध्ये. अतिशय पौष्टिक असे ढोकळे आहेत. आपण याचा याच्यामध्ये कलरचा वापर केलेला नाही, तर पालक टाकून हिरवा कलर घेतलेला आहे. हे रासायनिक बिलकुल नाही याच्यामध्ये. तर याचे दोन कलर करणार आहेत, त्याच्यामुळे हे दोन भांड्यामध्ये वेगवेगळे घेतलेले आहे आपण. याच्यामध्ये हळद टाकू, हे मिक्स करून घेऊ आपण.
आपण पीठ आंबवलेलं आहे, पण याच्यात थोडासा सोडा टाकायचा आहे, कारण छान जाळी धरते त्याच्यामुळे. हे मिक्स करून आपण लागलीच तयार करायला घेणार आहोत ढोकळा. तर आपण आता हिरवा कलरचा आधी टाकून घेऊ, कारण आपल्याला दोन लेयर करायच्या त्याच्या. पिवळ्या कलरचं बॅटरवरती टाकणार आहोत आपण. याच्यामुळे आपल्याला दोन कलर तयार होतात ढोकळ्याचे. दहा मिनिटं झाले, पाणी उकळायला ठेवलेले आहे. उकळायला पाणी. आता आपण हा डबा ठेवू ढोकळा तयार होण्यासाठी. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि वीस मिनिटं ढोकळ्याला शिजू देऊ. आता आपण उघडून बघू झाला का ढोकळा. वीस मिनिटं झालेत आपले, तर तयार झालेला दिसायला ढोकळा. आता झाला का बघू आपण. बघा, चाकूला चिटकलं नाही म्हणजे झाला चांगला ढोकळा. तरी पण दहा मिनिटं आपण असाच झाकून ठेवायचा. आपण याच्यावर फोडणी घालू. किती स्मूथ झालाय आपला ढोकळा आणि दोन कलर असल्यामुळे छान दिसतो. तर पहा तुम्ही पण करून मस्त पौष्टिक असा ढोकळा. अशाच उत्तम घरगुती रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा प्रतिसाद कळवा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये.